दख्खनचा राजा जोतिबा, दक्षिण भारतामधील एक जागृत देवस्थान. निसर्गाच्या नयनरम्य सानिध्यामध्ये वसलेले करवीर नगरी आणि या करवीर नगरी शेजारीच आहे कुलदैवत ज्योतिबांचा डोंगर. ज्योतिर्लिंग, केदारनाथ, प्रबळनाथ, सौदागर अशा असंख्य नावाने संबोधले जाणारे कुलदैवत जोतिबा. महालक्ष्मी मातेला राक्षसांच्या त्रासापासून मुक्त करण्यासाठी प्रकट झाले जोतिबा. सर्व राक्षसांचा नाश करून महालक्ष्मी मातेंच्या आज्ञेवरून ते ज्योतिबाच्या डोंगरावरती स्थापन झाले. गरीब दीनदुबळ्या भक्तांना त्यांचे व्याधी विकार, त्यांच्या अडचणी स्वतःवर घेऊन सुखी समाधानी करणारे आपले कुलदैवत जोतिबा. चैत्र शुद्ध षष्टीस लाखो भक्तांच्या ज्योतिबाच्या नावाने चांगभलं या नामघोषात परिसर नाहून निघतो. मन पवित्र होतं, वातावरण शुद्ध होतं. संपूर्ण आपल्या कुळाला सुख, समाधान, शांती देणारे कुलदैवत जोतिबा. लग्न कार्यातील अडथळे दूर करणारा, कुटुंबामध्ये कुळामध्ये सुख, समाधान, शांती व आरोग्य घेऊन येणारा, अडलेली सर्व कामे करणारा जणू कुलदैवत ज्योतिबांचा प्रसादच आम्ही तुमच्याकरता घेऊन आलो आहे. तो म्हणजे श्री जोतिबा महामंत्र. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं. 1008 आवर्तनांचा ज्योतिबाच्या नावानं चांगभलं हा मंत्र आपण नित्यनेम अर्धा तास किंवा 15 मिनिटे कुलदेवांचे मनपूर्वक नामस्मरण करा. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं.
ज्योतिबाच्या नावानं चांगभलं, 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 ज्योतिबाच्या नावानं चांगभलं.
जोतिबाच्या नावानं चांगभलं, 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 जोतिबाच्या नावानं चांगभलं.